आई भवानी छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाही राणाभाऊ साठे महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल महाराणा प्रताप मौलाना अबुल कलाम आझाद यांना वंदन करून माझ्या दोन शब्दांना सुरुवात करतो आजच्या या सभेच्या निमित्त आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते आमचे मित्र आदरणीय बच्चू भाऊ कडू उपस्थित आपले उमेदवार अनिल भाऊ चौधरी उपस्थित आमचे मित्र शिनाव लालले इरफान शेठ भुसावण आमचे मित्र तसेच उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सन्मान्य व्यासपीठ मित्रांनो बंधूंनो माझ्या मातां बघितली आज रावेर मध्ये आजची जी हे जल्लोष सभा आहे आपण मागच्या वेळेस आणि लोला मैदानात उतरवलं आणि मैदानात उतरवल्यानंतर बच्चू भाऊ आम्ही मागच्या वेळेस खेळलो होतो आता यावेळेस आम्ही वन डे खेळतोय आणि ट्वेंटी ट्वेंटी खेळतोय मी गॅरंटीने सांगतो की हे आजची सभा जी आहे पंचेचाळीस हजार मत पहिल्यांदा आम्ही नऊ लढल्यानंतर मी सुद्धा पहिल्यांदा अपक्ष लढल्यानंतर फक्त तेहतीस हजार मतं घेतले होते आणि नऊ पंचेचाळीस हजार घेतले हा सर्व आपला सर्वांचा जनतेचा प्रेम आहे आशीर्वाद आहे लोकांना काय पाहिजे बच्चू भाऊ लोकांना काम करणारा माणूस पाहिजे आणि या ठिकाणी चाळीस चाळीस वर्ष जर आपण पाहिलं तर कामं झाले नाही अनिल भाऊने बच्चू भाऊच्या माध्यमातून जवळजवळ सोळा कोटी रुपयाचे मतदार मतदारसंघामध्ये आणले या ठिकाणी सोळा कोटीचे काम आमदाराचे तुम्हाला दिसणार सुद्धा नाही त्यांचे जे काम असतील ते फक्त बेंच किंवा लाईट जिथे सत्तर टक्के कमाई ते काम अशा पद्धतीचे काम त्यांनी कुठे केले ते, के ते सुद्धा त्यांच्या संस्थांमध्येच दिवे लावले दुसरीकडे कुठे दिवे लावले असं दिसत नाही आम्हाला या ठिकाणी अनिल भाऊला साथ द्या आम्ही संस्थानी नाही आहे संस्था मोठ्या मोठ्या चालून मोठ्या मोठ्या योजना हरप करण्याचं काम आम्ही जीवनात केलं नाही करणार नाही आम्ही संस्थानिक आम्ही होणार नाही संस्थानिक जर करू तर तुम्हाला करू तुम्ही संस्थानिक व्हा आणि तुम्ही नोकऱ्या द्या कारण हे लोक तुम्हाला कधीही शिपायाची नोकरी सुद्धा देणार नाही बच्चू भाऊ महाराष्ट्रामध्ये शिपायापासून क्लार्क पासून शिक्षकापासून तर एवढा मोठा आकडा कुठंच नसेल महाराष्ट्रात जो या गावे मध्ये लिहिला होतो जागेचा आपण पाहिलं असेल की सामान्य माणूस कुठून आणणार दहा लाख वीस लाख पन्नास लाख साठ लाख सत्तर लाख रुपयापर्यंत जाते हा सामान्य माणूस कुठून आणणार म्हणून रोजगार निर्मितीसाठी अनिल भाऊ मी आपल्याला खात्रीने सांगतो जसं सा अनिल भाऊने पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्यांदाच एकवीस हजार मी घेतले तसे पंचेचाळीस हजार घेतले तसं अनिल भाऊचं काम सुद्धा माझ्यापेक्षा दुप्टीने आहे आणि दुपटीने काम करणारा माणूस आहे मी जरी सर गाडीने प्रवास फार कर कमी करतो तर अनिल भाऊचा प्रवास एवढा असतो की जिथे नाही तिथे अनिल भाऊ सकाळी सहा सात वाजेशी पोहोचून जातात आपण पाहिलाय आणि प्रत्येकाच्या सुख दुःखात अर्ध्या रात्री येणारा अनिल भाऊ आपल्याला माहिती असेल की मला लोकांनी विचारलं मीडियावाल्यांनी विचारलं बाकीच्या लोकांनी विचारलं मी म्हटलं माझा लहान भाऊ आहे त्याच्यासाठी जाणार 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 मी मला काही नाही बाकीच्या का विचारतो अनिल भाऊ आमदार झाला तर मला भेटलं मला बाकीची काही चिंतेचं गरज नाही आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा काय पाहिजे अनिल भाऊ तर माझी विनंती आहे बच्चू भाऊ आपल्या माध्यमातून आमची सर्वात मोठी विनंती या भागातली जर काही असेल तर या भागात मी काही भागामध्ये फिरून आलो सगळीकडे भेटून आलो तर गटारी रस्त्यात आहे का रस्ते गटाडी द्याय हे समजतो लहान <laughs> एवढी की त्याची काही लिमिट नाही आता भरपूरशे लोक उभे राहिले आहेत काही लोक मत खाऊन भाजपला मदत सुद्धा करण्याचा प्रयत्न करतायत असं दिसते माझी रावेरकरांना विनंती आहे की हे जे मतं खाणारी लोक आहेत यांना साईडला ठेवा आपली मतं खराब होऊन हे भारतीय जनता पार्टी जे महाराष्ट्राचा सत्यानाश करते आहे त्याला आपण सत्तेच्या बाहेर काढल्याशिवाय पर्याय नाही आहे तेव्हाच आपण फिगी राहू आज व्यापारी सुखी नाही आहे संदर्भात व्यापारी परेशान आहे शेतकरी परेशान आहे शेतकऱ्यांना मजूर मिळत नाही हो आणि मी शब्द दिलेला आहे या भागात जेव्हा मी फिरलो तर या भागामध्ये मा माझ्या या भागातल्या शेतकऱ्यांच्या शेतीला रस्ता नाही आहे बिलकुल कुठेच नाही आहे पाया एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्यामध्ये लोक जातात बळी गाडी चालू शकत नाही अशी परिस्थिती या भागातली आहे म्हणून माझी विनंती आहे की मी शब्द दिलेला आहे की या भागातले शेतीचे रस्ते एका वर्षात तुम्हाला पूर्ण करून देऊ त्याची खात्री मी आणि मीच्या माध्यमातून तुम्हाला देतो आणि त्या संदर्भात आपल्याला चांगले चांगले रस्ते सुद्धा आणि सु, कामं सुद्धा करून मिळतील एवढाच विश्वास या ठिकाणी देतो आणि मला विश्वास आहे की मागच्या वेळेस आपण पंचेचाळीस हजार घेतले मी सर्वे सर्व पंचेचाळीस त्यांनी मत मतदान केलं आहे त्यांचे आभार मानतो पण त्यांना पुरत एक विनंती करतो की तुम्ही एक एक दिलला अजून दोन दोन जोडा म्हणजे एकस्थित होतील आणि माझा विश्वास आहे की अनिल भाऊ या बॅट दिशारीवर एक लाख पस्तीस हजार मतं घेऊन चौका बाउंड्रीच्या बाहेर मारल्याशिवाय राहणार नाही खात्री आहे एवढीच विनंती आपल्याला सर्वांना देतो आपण मोठ्या संख्येने आले आणि हे विजय आपला आहे आज या संख्येहून समजत या विचाराहून समजत म्हणून बाकीचं बच्चू भाऊ खूप काही बोलतील का आपल्याला बच्चू भाऊ आणि आम्ही शोले पिक्चर मधले माणस आहे बाकीच ते सांगतील काय सांगायचं आहे तर त्या संदर्भात माझी आपल्याला विनंती आहे की त्या दिवशी आपलं मत हे महत्वाचं आहे आपले मित्र परिवार आपले नातेवाईक जे कोणी बाहेरगावला गेले असतील त्यांना सुद्धा बोलून घ्या आणि हे जे संस्थानिक आहे यांना धडा शिकवा आणि त्या संदर्भात आपल्या माणसाला कार्यकर्त्याला उभं करून मतदान करून घ्या कारण मतदान करून घेणं महत्वाचं आहे मतदान करून घेतलं तर शंभर टक्के आपण यशस्वी होऊ एवढीच खात्री या ठिकाणी देतो माझे दोन शब्द संपन्न करतो